Hashtag bro Bappa.
मी हॅशटॅग वापरेल आलो रे.
माहित नाही.
हॅशटॅग बीएफएफ जाऊ शकतं ना गणपती बाप्पाला? बेस्ट फ्रेंड फॉर एव्हर, म्हणजे आपण लहानपणापासून त्यांना त्यांच्याशी मित्रासारखेच वागतो.
हॅशटॅग आपला bappa, हॅशटॅग आपला bappa.
एक अ, चित्रपट होता माझ्या लहानपणी, ज्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की एक लहान मुलगा असतो आणि तो म्हणतो ओम गंगणपते नमः आणि मग पटकन छोटासा बाप्पा येतो त्याच्याजवळ. तर मी मला असं नेहमी वाटत असतं की मी असं म्हणाले की कधीतरी बाप्पा येईल आणि मला हेल्प करेल आणि तो खरंच होता.
जर बाप्पा सोशल मीडियावर असते, विशेष करून इंस्टाग्रामवर जर असते, तर त्यांना तुम्ही काय हॅशटॅग दिला असता?
हॅशटॅग एकदंताय वक्रतुंडाय धीमही.
Hashtag bro Bappa.
Okay, तिला मीच कमी असतो. bappa moryaच म्हटलं असते.
बाप्पा जर सोशल मीडियावर, विशेष करून इंस्टाग्रामवर असते, तर त्यांना काय हॅशटॅग दिला असता तुम्ही?
हॅशटॅग त्यांना काय विघ्नहर्ता म्हणणार किंवा अं, जसं आपण सगळ्यात आधी त्यांची पूजा करतो, बाप्पाचा अकाउंट असेल तर हा बाप्पाला विघ्नहर्ता.
थांब, मला आठवते तोवर बाकीच्यांना विचार.
हॅशटॅग बाप्पा.
हॅशटॅग माझा बाप्पा असं वगैरे.
आणि त्याचं अकाउंट आहे, माझा बाप्पा का असेल? त्याचं अकाउंट आहे इंस्टाग्राम.
त्यांचं अकाउंट, ओके, बाप्पाचं.
बाप्पाचं इंस्टाग्रामवर अकाउंट असेल तर काय हॅशटॅग द्या?
ब्रिंग पॉझिटिव्हिटी मे बी, अजून जास्त पॉझिटिव्हिटी यायला पाहिजे सोशल मीडियावर.
I think Vighnaharta. No idea.
गणपतीच्या दिवसांमध्ये बाप्पा मे बी हॅशटॅग वापरेल आलो रे.
घेतला पण छान उत्तर.
जाताना पुढच्या वर्षी लवकर येतो, काळजी घ्या.
एवढा हॅशटॅग.
हो नक्कीच, आलो रे, मी येत आहे वगैरे असं.
तुमचं काय हॅशटॅग?
विघ्नहर्ता.
अरे, मला खरंच आठवत नाहीये.
ठीक आहे, आठवलं.
खरं तर इंटरेस्टिंग प्रश्न आहे, मला हे आवडलाय, पण अं, मला उत्तर देता येत नाही. सॉरी मला.
बाप्पाचं प्रोफाईल असतं तर बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव काय असतं इंस्टाग्राम? एनिथिंग you can, म्हणजे तू एखाद्या गाण्यातनं पिक करू शकता.
ज्या दिवशी ज्या दिवशी सपोज बाप्पाने दोन हजार पंचवीस मध्ये इंस्टाग्राम ओपन केलं असेल तर गणू टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह.
आपण सगळे सोशल मीडियावर सक्रिय असतो, विशेष करून इंस्टाग्रामवर विविध हॅशटॅग वापरतो. पण जर आपले लाडके बाप्पा सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर असते तर त्यांना काय हॅशटॅग दिलं असतं आपण? तर मला प्लीज ते तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, बाप्पासाठी hashtag.
Hashtag cutie cutie.
Hashtag गोडुला. Hashtag गणुल्या.
माझा ढापला. हॅशटॅग उघडीचा मोदक.
पण आपण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय असतो, इंस्टाग्राम विशेष करून. पण आपले लाडके बाप्पा जर इंस्टाग्रामवर असते तर त्यांना तुम्ही काय हॅशटॅग दिलं असतं?
काय हॅशटॅग दिलं असतं? बापरे, माहित नाही.
हॅशटॅग बीएफएफ जाऊ शकतं ना गणपती बाप्पाला?
बी एफ एफ.
बेस्ट फ्रेंड फॉर एव्हर. म्हणजे आपण लहानपणापासून त्यांना त्यांच्याशी मित्रासारखेच वागतो ना, तर सगळ्या सिक्रेट्स माझ्या मते त्यांना माहीत असतात.
वा.
मी तर लहानपणी मी लहानपणी जाऊन ऍक्च्युली आपण जर काही चूक केली असेल आणि आईला सांगू दे सांग कळू द्यायची नसेल तर मी जाऊन बाप्पाच्या कानात सांगायचे की ॲज if की, किंवा मी खोटं बोलले असेल तर की म्हणजे ॲज if की मी नाही खोटं बोलले, मी सांगितलंय काय ते.
नाही, बी एफ एफ मला पटलंय आणि सेम म्हणजे आपण अं, दे कुठल्याही देवाला आवाजाव करत नाही, आपण अरेतुरे करतो. सो ते एक मित्रासारखंच कनेक्शन असतं. सो छान वाटलंय मला हे बी हॅशटॅग बी एफ एफ.
सोशल मीडियावर तू खूप अ, व्यवस्थित सातत्याने अपडेट असतो. बाप्पा आपले जर सोशल मीडियावर असते तर बाप्पांना तू कोणता हॅशटॅग दिला असता सिद्धू?
हॅशटॅग आपला bappa, हॅशटॅग आपला bappa. कारण हा सॉरी, म्हणजे मला
बाप्पाचं प्रोफाईल असतं तर त्या बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव काय असतं? Instagram profile.
आई वडील माझे दैवत. किती मस्त, कारण ते त्यांच्यासाठी त्यांना त्यांच्यातून आलेलं आहे. ते काय हे आपलंही आहे रे, आपण पण आहोत ना, माझं पण हेच आहे ना, आई वडील आपले दैवत, ह्याच्याशिवाय दुसरा कुठला नाव नसूच शकतं त्या कुठल्याही प्रोफाईल.
आपले लाडके बाप्पा जर सोशल मीडियावर असते तर त्यांना तू कोणता हॅशटॅग दिलं असतं आणि अ, बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव काय असतं?
हम्म, इंटरेस्टिंग. बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव असतं विघ्नहर्ता आणि hashtag human diary. Human diary, कारण अ, तो माझं सिक्रेट डायरी आहे, त्याला सगळं माहिती आहे. काही झालं की बाप्पा प्लीज. आणि एक अ, चित्रपट होता माझ्या लहानपणी ज्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की एक लहान मुलगा असतो आणि तो म्हणतो ओम गंगणपते नमः आणि मग पटकन छोटासा बाप्पा येतो त्याच्याजवळ. तर मी मला असं नेहमी वाटत असतं की मी असं म्हणाले की कधीतरी बाप्पा येईल आणि मला हेल्प करेल, आणि तो खरंच होतं. तो येत नाही पण तो हेल्प करतो. <laughs>